श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायचा आहे, वसुबारस ते भाऊबीज. सर्व मनोरथ पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा असा हा अध्याय आहे. तर ही सेवा आपल्याला वसुबारस ते भाऊबीज गुरुचरित्राचा हा अध्याय वाच वाचा. संपूर्ण मनोरथ पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा हा अध्याय मानला जातो. काही दिवसातच दिवाळी सुरू होईल. दिवाळीचा कालावधी हा वसुबारसपासून भाऊबीजपर्यंत असतो. अगदी सहा सात दिवसांचा हा कालावधी असतो. तर या दिवसांमध्ये तुम्ही रोज सकाळी आंघोळ करून गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करा. जर जमलं तर सात दिवस आपल्याला मिळतातच, तर तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र केले तरी चालेल. पण संपूर्ण गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत आणि सगळ्यांनाच त्याचे पालन करता येईल असे नसते. म्हणूनच त्यासाठी गुरुचरित्राचा हा अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. वसुबारस ते भाऊबीजपर्यंत हा अध्याय वाचायला कोणतेही नियम नाहीत. ज्याप्रमाणे गुरुचरित्र करायला नियम असतात, खाण्याचे नियम असतात, कुठं जाण्याचे नियम असतात, तर हा अध्याय वाचायला कोणत्याही प्रकारचे नियम नाहीत. तर सतरा तारखेला वसुबारस आहे, तर सतरा तारीख ही शुक्रवार शुक्रवारपासून आहे. तर तुम्ही रोज सकाळी हा अध्याय वाचा आणि तेवीस तारखेला गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे. तर या दिवसापर्यंत तुम्ही गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायचा आहे. जर शक्य असेल तर स सतरा तारखेपासून संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करा. तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुमचे संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण पूर्ण होईल. पण तेच आलं की नियमांचे पालन होणार नाही, तर मग करून काही उपयोग नाही. म्हणून मग गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. याचे कोणतेही नियम नाही. नियम फक्त एकच आहे, सकाळी शुद्ध असताना आंघोळ करून आंघोळ करून झाल्यावर लगेच काही न खाता पिता आपण देवाघरासमोर बसून हा अध्याय वाचून घ्यायचा. हा अध्याय सकाळीच वाचा, संध्याकाळी वाचायचा नाही. कारण आपण कुठेही जातो येतो, दिवाळीचे दिवस आहे, काही खाल्लं जातं, त्यामुळे सकाळी शुद्ध असताना अध्याय वाचून घ्यायचा. पाटावर पोथी ठेवायची आणि अध्याय वाचायचा. पुन्हा अध्याय वाचून झाल्यावर पाटावरची पोथी कापडात गुंडाळून तिथेच ठेवायची. सारखी सारखी तिला उचल ठेव करायची नाही. पोथी आहे तशीच ठेवायची, फक्त आपलं जे पिवळं किंवा लाल कापड असेल त्यामध्ये व्यवस्थित ठेवायची. जर आपल्याकडे पोथी नसेल म्हणजे गुरुचरित्राचं पा आपल्याकडे पोथी नसेल तर मग आपण गुगलवरून P D F file download करून मोबाईलमधून सुद्धा हा अध्याय वाचू शकता. हा अध्याय वाच हा अध्याय आपली इच्छा पूर्ण करता आपली इच्छा, आपलं जे मनोरथ असेल तो पूर्ण करता करणारा आहे. आपल्या आपण हा अध्याय वाचताना संकल्पयुक्त करायचा आहे. आपलं पहिला संकल्प हा रोज रोज करायचा नाही, तर संकल्प हा एका पहिल्याच दिवशी करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे सर्वांनाच माहीत आहे. जी आपली इच्छा असेल, आपलं आपलं नाव, आपलं गोत्र वगैरे सगळं सांगून आपली इच्छा सांगायची आहे आणि तांदूळ पाणी आपलं तामणामध्ये सोडायचं आहे. असा साधा सं साधा संकल्प करून आपल्याला हे पारायण सात दिवस हा अध्याय, पारायणच म्हटले मी, सात दिवस हा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आपण जेही नवस मागू किंवा जी आपली इच्छा मागू तर तो पूर्ण करणारा अध्याय मानला जातो. तर हा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आहे. तुम्ही नक्की एक वेळेस रोज भाऊ वसुबारस आणि भाऊबीज येईपर्यंत रोज वाचा, नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमचे मनोरथ पूर्ण होईल, जे मागाल ते पूर्ण नक्की होईल. जर ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन माहिती असणारे व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.